श्री गोपाळ कृष्ण भगवान की जय. श्री दत्तात्रय महाराज की जय. माझे सर्व भाविक भक्त, माझे गोपाळ कृष्ण स्वामी यांचे भक्त, माझे दयाळू मयाळू माझे माय बाप श्री चक्रधर स्वामी यांचे भक्त, आपण ऐकून राहिलो स्मरण कसे करावे किंवा आठवावे. परमेश्वराची ध्यान चिंतनयुक्त अनन्य भक्ती पूर्णत्वास पोचते. म्हणून सर्वप्रथम ध्यान चिंतन आवश्यक आहे. या ध्यान चिंतनाने नामस्मरण घडून आपणास ऐहिक व पारमार्थिक सुखाचा लाभ होतो. यासाठी ध्यान चिंतन व स्मरणाचे ज्ञान असणे अत्यंत महत्त्वाचे आहे. ध्यान म्हणजे परमेश्वराची अखंड आठवण व चिंतन म्हणजे श्री चक्रधर स्वामी, श्री गोविंद प्रभू, श्री चक्रपाणी महाराज यांच्या लीळांचे स्मरण होय. स्मरण कसे करावे याविषयी स्वामींनी हे देखिले तैसे आठविजे, म्हणजे तुम्ही जशी परमेश्वराची मूर्ती व त्यांच्या लीळा पाहिल्या तसे आठवाव्यात असे सांगितले आहे. परंतु आपण स्वामींची मूर्ती पाहिली नाही आणि त्यांच्या लीळाही पाहिल्या नाहीत, मग कशी आठवण करावी? सन्निधानास्थित असन्निधानास्थित पुरुषांकरिता स्वामींनी सूत्र सांगितले आहे ते असे: देखिली श्रीमूर्ती आठविजे ते मूर्तिस्मरण बोलिजे, ऐकिली श्रीमूर्ती आठविजे ते भावना बोलिजे. म्हणजे पाहिलेल्या मूर्तीचे आठवण करणे यास मूर्तिस्मरण असे म्हणावे आणि ऐकलेल्या मूर्तीची आठवण करणे यास भावनास्मरण असे म्हणावे. आपण स्वामींची मूर्ती पाहिली नसताना त्यांचे स्मरण करतो, हे स्मरण भावना स्मरण होय. या भावना स्मरणाचे ज्ञान होण्यासाठी मूर्तिज्ञान हे प्रकरण कंठस्थ करावे. यामुळे स्मरणाचे ज्ञान होईल. आपणास यथायोग्य स्मरण घडेल. स्मरण करायचे असल्यास मनात असलेल्या जड चेतन पदार्थाचा वासनाचा त्याग करायला पाहिजे. म्हणजे धन, कण, मुले बाळे, पत्नी, जमीन, व्यवसाय, नोकरी इत्यादी अनेक विषयात गुंतलेले मन तेथून काढायला पाहिजे. तरच परमेश्वर नाम स्मरणाकडे मन लागेल. विषयाचे चिंतन असेल तर परमेश्वराचे चिंतन होणार नाही. त्याकरिता रज तम विषयाचा त्याग करावा लागतो. स्मरण चार प्रकारचे आहे. नाम, लीळा, मूर्ती, चेष्टा अशा युक्ताची स्मरण करावे. म्हणजे मुखाने नाम म्हणावे, अंतःकरणात स्वामींच्या लीळा, चेष्टा व मूर्तीचे ज्ञान करावे. प्रथम स्वामींच्या मूर्तीचे ज्ञान करावे, प्रथम नंतर लीळा चेष्टा आठवाव्यात. श्री गोपाळ कृष्ण भगवान की जय.